भिवंडी तालुक्यात गंगामाता न्यू फोर्टी प्लस गुंदवलीच्या वतीने स्वर्गीय काशीनाथ कृष्णा पाटील भव्य दिव्य फोर्टी प्लस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षीचं प्रथमच वर्ष असून मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये फोर्टी प्लस संघांनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेला केंद्रीय माजी पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांची देखील उपस्थिती होती. त्यांच्या शुभहस्ते विजेत्या संघांना बक्षीस वितरण करण्यात आले. त्यासोबतच अनेक मान्यवर यावेळी या क्रिकेट स्पर्धेला उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे स्वागत सन्मान गंगामाता न्यू फोर्टी प्लसच्या वतीने करण्यात आले. यावेळी विजयी संघांना उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. उपस्थितांनी आपले मनोगत देखील या स्पर्धेदरम्यान व्यक्त केले.
न्यू फोर्टी प्लस यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या काशीनाथ कृष्णा पाटील चषक याच्या अंतिम सामन्याच्या बक्षीस समारंभाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित आमदार शांताराम मोरे, पी के म्हात्रे, छत्रपती पाटील, अर्चना पाटील, प्रताप पाटील, श्रीधर पाटील, पुंडलिक भुकरे, दीपक म्हात्रे, जे के म्हात्रे, देवेंद्र पाटील, स्नेहा पाटील, वैजयंती पाटील, दिगंबर भोईर, भरत पाटील, हरेश पाटील, तेजस म्हात्रे. आयोजनामध्ये सगळ्यात जास्त पुढाकार घेऊन ज्यांनी आयोजन केलं ते भानुदास पाटील. पीडी क्रिकेटमध्ये इंडियाचं प्रतिनिधित्व केलं, ज्याचा आताच आपण या ठिकाणी सन्मान केला, ते अंजूर गावचे सुपुत्र, या तालुक्याचे सुपुत्र, खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव लौकिक ज्यांनी वाढवलं ते आकाश पाटील. गंगामाता न्यू फोर्टी प्लस गुंदवली यांचे सर्व आयोजनासाठी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व सहकारी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, सगळ्यात आधी विजयी आणि उपविजयी संघाचं मी दोन्ही संघाचं अभिनंदन करतो. आणि खरं तर थोडासा तुमचा तुमच्या लोकांचा हेवा पण वाटतो. आम्ही जेव्हा चाळीसचे होतो शांताराम, आपल्या वेळेला काही नव्हते, हे आपल्याला संधीच नव्हती. म्हणजे तुम्ही चाळीस प्लस झाल्यानंतरही तुम्हाला अशा प्रकारच्या संधी उपलब्ध करून देणं आणि देणारे, जसे आज आता स्वर्गीय काशीनाथ पाटील म्हात्रे का पाटील पाटील यांच्या नावाने हा चषक आयोजित केला, तसा अनेक स्पर्धांना मी भेटी देत असतो. चाळीस प्लसच्या अनेक स्पर्धांचं आयोजन भिवंडी तालुक्यामध्ये होते. मला वाटतं त्याच्यात पण आता प्रताप दोन गट झाले का? हा तीन, त्याच्यात पण तीन गट. अजून जेवढे गट होतील ना तेवढे तुम्हाला खेळायला संधी जास्त मिळेल.
पण वादविवाद करू नका, गट करा, खेळाला संधी द्या. आपल्या या क्रिकेटच्या संघाला, क्रिकेटच्या खेळाला खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देण्यासाठी भिवंडी तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात या स्पर्धेचं आयोजन केलं जाते. खऱ्या अर्थाने क्रिकेटचा रसिक हा आता फक्त आपण शहरालगत आहोत म्हणून भिवंडीत राहिला असा नाही, तर परवा मुरबाडच्या वडवलीला मी गेलो होतो मागच्या एक महिन्यापूर्वी, ते देशातले सगळे खेळाडू त्या ठिकाणी क्रिकेट खेळायला आले होते. म्हणजे मुरबाडसारख्या एखाद्या दुर्गम गावामध्ये, तालुक्यातल्या दुर्गम गावामध्येही क्रिकेटचं फार मोठ्या प्रमाणात आवड निर्माण झालेली आहे, फोफावलेलं आहे. आणि मी नेहमी सांगतो, आज मला आनंद आहे, समाधान आहे या गोष्टीचं की या मैदानात क्रिकेट खेळता खेळता एखादा कोणी खेळाडू आपला जन्माला यावा ज्याने आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करावं. तर आता आकाशाला गवसणी घालणारा माणूस आपल्याकडे आकाश पाटील हा देशाचं नेतृत्व करणारा अंजूर गावात जन्माला आला, ही निश्चितपणाने आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी त्याला त्याचं अभिनंदन करतो. आणि खरं तर ह्या विभागाला क्रिकेटच अंजूरने दिलेलं आहे. सगळ्यात आधी क्रिकेट हे अंजूरमध्ये खेळलं जायचं. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा फार काय क्रिकेट कुठे खेळलं जायचं नाही, पण अंजूरमध्ये खेळलं जायचं. बाकी सगळे कबड्डीवाले होते, बरोबर ना? बाकी सगळे कबड्डी खेळायचे. अंजूर एक गाव होतं जे क्रिकेट, अंजूर आणि आलिमघर ही दोन गावं क्रिकेट खेळायची. त्याच्यानंतर क्रिकेट सगळ्यांना सगळ्यांनी आत्मसात करून खेळायला सुरुवात केली. आणि आज अंजूरचाच एक खेळाडू जेव्हा देशाच्या टीममध्ये खेळतो तेव्हा निश्चितपणाने आपल्याला ह्या गोष्टीचा अभिमान असला पाहिजे. यांच्याकडनं प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये टी ट्वेंटीमध्ये, वन डेमध्ये किंवा कसोटीमध्ये आपल्याकडचे खेळाडू जावेत याच्यासाठी निश्चितपणाने मूर्तिमंत उदाहरण प्रेरणादायी आपल्यासमोर आहे. याच्याकडनं प्रेरणा घेऊन भविष्यामध्ये आपणही आपल्या करिअरसाठी काम करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला मी देतो. प्रधानमंत्री बनेपर्यंत अपंग असं बोललं जायचं. अपंग बोललं की काहीतरी कमी आहे माणसामध्ये, आणि दिव्यांग बोललं की माणसामध्ये काहीतरी जास्त आहे. हे खऱ्या अर्थाने मोदीजींनी ओळखलं आणि आज आपल्यासमोर त्याचं उदाहरण आहे की दोन इंचाने त्याचा पाय कमी असतानाही, मी त्याला विचारलं बॅटिंग करतो, बॉलिंग करतो, तो बोलतो ऑलराऊंडर आहे. ऑलराऊंडर दोन इंचाने पाय कमी असताना ऑलराऊंडर तिकडे खेळायला गेला आणि देशाचं नाव मोठं केलं. निश्चितपणाने त्याचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. भविष्यामध्ये आम्ही तर फार छोटी माणसं आहोत, पण कुठेही आमच्या सहकार्याची अपेक्षा असेल, गरज लागली तर पूर्ण ताकदीनिशी इथं उभं असलेले सगळेच लोक तुझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहतील अशा प्रकारची शाश्वती तुला मी देतो. आणि एक खंत व्यक्त करतो. खरं तर आता गुंदवलीची स्पर्धा काल्हेरमध्ये खेळायला आली म्हणजे काहीतरी अडचण आहे की नाही.
अंजूर देवाची स्पर्धा असली की अंजूरला जातात, भरोडीला जातात, काहीतरी अडचण आहे की नाही? आपण आपल्याला खेळासाठी सुद्धा जागा ठेवली नाही. अजून जिथे जिथे ज्या ज्या गावांना संधी असेल त्या त्या गावांनी भले डेव्हलपमेंट तुमच्या गावात येत असेल त्या डेव्हलपरला सांगून बाबा आम्हाला तू पहिले मैदान करून दे, बाकी कोणाला काय दे का नको देऊ, पण मैदानाची व्यवस्था आधी केली पाहिजे. मंडप घालायला सुद्धा जागा आपल्याकडे राहिल्या नाहीत, ही खबरदारी घेण्याची आवश्यकता आता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे आपण स्पर्धा दुसऱ्या गावांमध्ये घेतो तेव्हा हाच बोध खऱ्या अर्थाने आपल्या स्थानिक भूमिपुत्रांनी घेण्याची आवश्यकता आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते आपण घेऊ अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो, दोन्ही टीमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, गंगामाता न्यू फोर्टी प्लस संघातर्फे आज अ, स्वर्गीय काशीनाथ कृष्णा पाटील चषक दोन हजार पंचवीस याचं अतिशय उत्कृष्टपणे आयोजन आणि नियोजन केलं होतं. त्याबद्दल मी गंगामाता न्यू फोर्टी प्लस संघ गुंदवली यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या गंगामाता न्यू फोर्टी प्लस संघाने आमचे वडील स्वर्गीय काशीनाथ कृष्णा पाटील यांच्या स्मरणार्थ ही जी स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल मी पाटील परिवार परिवारातर्फे त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच फोर्टी प्लस संघटनेचे अध्यक्ष प्रताप पाटील यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या या न्यू गंगामाता फोर्टी प्लस संघाची अ, नवीन गेल्या वर्षी या संघटनेमध्ये नोंद घेतली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे की आमची नवीन जी न्यू फोर्टी प्लस गंगामाता गुंदवली ही जी आज जो संघ आहे तो भविष्यामध्ये अतिशय उज्ज्वल चांगली कामगिरी करेल अ, हे याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. तसेच ही स्पर्धा चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अशी तीन दिवस लागोपाठ आयोजित केलेली होती. मी या संघाचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या स्पर्धेसाठी जे चांगलं आयोजन केलं होतं, त्याचबरोबर सर्व संघांसाठी दुपारी भोजनाची जी सुद्धा सोय केलेली होती ते खरोखरच अतिशय कौतुकास्पद असं होतं. आणि ही स्पर्धा अतिशय कुठल्याही प्रकारचा वादविवाद न होता संपन्न झाली. आणि त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये अंजूर संघाने विजेतेपद पटकावलं आणि अ, पूर्णा संघाने उपविजेतेपद पटकावलं. मी सर्व दोन्ही संघांचे मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या संघाला मी पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गाम गंगामाता न्यू फोर्टी प्लस गुंदवली आयोजित स्वर्गीय काशीनाथ कृष्णा पाटील चषक दोन हजार पंचवीस ही आम्ही पहिल्या वर्षी प्रथम वर्षीय स्पर्धा आयोजित केली आणि चांगल्या प्रकारे तीन दिवसाची स्पर्धा व्यवस्थित झाली. त्याच्यामध्ये आमच्या संघाच्या सर्व बत्तीस सदस्यांनी विशेष मे- मेहनत घेऊन ही स्पर्धा यशस्वी पार पडली. आणि या संघाच्या मागे ज्यांनी कठोर मेहनत घेतली असे आमचे दोन छुपे रुस्तम शरद म्हात्रे आणि संजय म्हात्रे यांनी आमचे स्पॉन्सर विनोद पाटील, भानुदास पाटील आणि संतोष पाटील यांच्याशी छुपी चर्चा करून सर्व संघाची बांधणी केली आणि संघ तयार केल्यानंतर आम्हाला जे कळवला त्या यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे दो, दोन खेळाडूंचा, म्हणून त्यांचे विशेष विशेष आभार. आणि आमच्या ज्या सर्व खेळाडूंनी मेहनत घेतली, सदस्यांनी मेहनत घेतले, त्यांचे विशेष कौतुक. जय हिंद, जय महाराष्ट्र.